नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे 8 ऑक्टोबर 2024. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला कोणते चालू घडामोडीचे पॉईंट्स वाचायचे आहेत तर ते आपण टार्गेटच्या माध्यमातून डेली बघत असतो. ही टार्गेट सिरीज कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024साठी असेल आणि जे कोणी राज्यसेवा आणि कंबाईन 2025 तयारी करत असेल त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. त्याच्यामुळे टार्गेट तुम्ही नक्कीच फॉलो करत चला. तर या टार्गेटसाठी तुमच्याकडे पुस्तक असणं आवश्यक आहेत. एक म्हणजे सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33वा तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. आता आपलं टार्गेट चालू आहे जानेवारी 2024 ते जून 2024 पर्यंतचा. ठीक आहे, तर यासाठी तुमच्याकडे पुस्तकं असणं गरजेचे आहेत. सिम्प्लिफाईडचा अंक 32 33, परिक्रमाचे मासिक, JK टुडेच्या PDF तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत. तर सिम्प्लिफाईडच्या अंक 32 आणि 33 मधून आतापर्यंत आपण कोणकोणते चालू घडामोडीचे चॅप्टर्स टार्गेटच्या माध्यमातून संपवलेले आहेत बघा. एक म्हणजे राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना व उपक्रम, त्यानंतर समित्या व आयोग, कृषी व पर्यावरण, चर्चेतील पुस्तके, महोत्सव व परिषदा, क्रीडा घडामोडी, निधन वार्ता, दिनविशेष असे एकूण 18 चॅप्टर्स जे आहेत ते आपण संपवलेले आहेत. आणि आता 19वा चॅप्टर आपला चालू आहे ज्याचं नाव आहे संरक्षण घडामोडी. नंतर परिक्रमाचं फेब्रुवारी ते जुलै 2024 मासिकाचं आपलं टार्गेट आहे. याच्यामध्ये आपण जागतिक घडामोडी, राजकीय आणि घटनात्मक घडामोडी, महाराष्ट्र घडामोडी, विज्ञान तंत्रज्ञान, पुरस्कार पुस्तके, आर्थिक घडामोडी, दिनविशेष असे एकूण 7 चॅप्टर जे आहेत ते संपवलेले आहेत. आणि आता आपला 8वा चॅप्टर आपण आजपासून चालू करतोय ज्याचं नाव आहे संरक्षण व अंतरिक्ष घडामोडी. नंतर JK टुडेचे जे MCQ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डेली 25 ते 30 MCQ न चुकता तुम्हाला वाचायचे आहेत. ठीक आहे, तर याच्या PDFची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकताय. तर इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण मिळणारा वेळ आणि असणारा सिलेबस हा खूप मोठा आहे. त्याच्यामुळे फक्त विचार करण्यापेक्षा ॲक्शन घ्यायला सर्वांनी सुरुवात केली पाहिजे. चालू घडामोडीच्या टार्गेटचा कालावधी आपण ठेवलेला आहे 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2024. 1 ऑगस्ट 2024 पासून आपली ही टार्गेट सिरीज आहे ती चालू केलेली होती. जे कोणी पहिल्यापासून फॉलो करतायत त्यांना निश्चितपणे फायदा जो आहे तो 100% होणारच आहे. आणि जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला आता एका दिवसामध्ये 2 दिवसाचं चालू घडामोड टार्गेट जे आहे ते तुम्हाला पूर्ण करावं लागेल, तरच हा सिलेबस जो आहे तुमचा पूर्ण होऊ शकेल. तर 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2024 आपला टार्गेट आहे. याच्यामध्ये काय संपवायचं आहे, जानेवारी 24 ते जून 2024 कदाचित आपण लवकर संपवणार आहोत हे, म्हणजे नंतर आपल्याला राहिलेल्या चालू घडामोडीचे सुद्धा टार्गेट जे आहे ते आपल्याला चेकआउट करायचे आहेत. नंतर सोर्सेस आपण वापरतोय सिम्प्लिफाईड अंक 32 आणि 33वा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024, JK टुडेच्या MCQचे PDF जानेवारी 2024 ते जून 2024च्या. दररोज तुम्हाला कमीत कमी 1 तास, जास्तीत जास्त 1.5 ते 2 तास तुम्हाला करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनसाठी वेळ द्यावा लागेल, तर नंतर सिलेबस जो तुमचा कव्हर अप होणार आहे. तर आज तुम्हाला काय करायचं आहे बघा, उद्याच व्हिडिओ येण्याआधी तुमच्याकडे 24 तास आहेत. 24 तासामध्ये कुठलाही तुम्ही 1 ते 1.5 तास काढा आणि हे जे सांगितलेले मुद्दे ते तुम्हाला वाचून काढायचे आहेत. तर सिम्प्लिफाईडचा अंक 32 वा काय, त्याच्यामध्ये संरक्षण घडामोडीच्या संक्षिप्त घडामोडी त्या सगळ्या तुम्हाला वाचून काढायच्या आहेत. तर तुम्हाला पॉईंट सांगतो, हे तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. फतह 2 क्षेपणास्त्र, बलजीत टकचं अनावरण, भारत शक्ती युद्ध सराव, नौदल अधिकाऱ्यांच्या वर्दीवर शिवमुद्रा, advanced medium combat aircraft, operation Kamdhenu, army girl sports company, INS Utkrosh, AMCA विमान, यार्स क्षेपणास्त्र, ऑपरेशन सागर मंथन 1, अदानी दारुगोळा आणि क्षेपणास्त्र सुविधा, कान लढाऊ विमान, अरमान क्षेपणास्त्र प्रणाली. त्याच्यानंतर आहे दुर्गा 2 शस्त्रास्त्र प्रणाली, नंतर संरक्षण मंत्रालयाचा AWEIL सोबत करार, ICGS Varaha, Shakti EW प्रणाली, प्रिसिजन अप्रोच रडारचं उद्घाटन, नौदल कर्मचाऱ्यांची सुटका, IIT Madras भारतातील पहिले स्वदेशी 155 मिलीमीटर स्मार्ट दारुगोळा विकसित करणार, ऑपरेशन स्माइल एक्स, अभ्यासच्या चाचण्या यशस्वी, नौसेना नागरिकांचं वर्ष, पश्चिम बंगालमधील दिघाजवळच्या जुनुपूट किनाऱ्यावरून प्रथम क्षेपणास्त्र चाचणी, उत्तर कोरियाने नवीन क्षेपणास्त्रांची चाचणी केली, INS Sumitra, Armado vehicle. त्याच्यानंतर आहे स्टुडंट्स इस्लामिक मुव्हमेंट ऑफ इंडियावरील बंदी 5 वर्षांसाठी वाढवली, देशातील दुसरे VLF radar station Pulwasal 331, सीमा सुरक्षा दलाचे कार्यक्षेत्र, ऑपरेशन सर्व शक्ती, हेईल ड्रोन, बोईंग कॅम्पसचं उद्घाटन, INS Shivaji येथे वातानुकूलित संयंत्राचं उद्घाटन, संभव मोबाईल इकोसिस्टीम, द्रोणाचार्यला प्रशिक्षणाचं कंत्राट, 3 जहाजे निवृत्त, तंत्रज्ञान अभिशोषण वर्ष, आकाश NG क्षेपणास्त्राची चाचणी, देशातील पहिले पाणबुडी पर्यटन. त्याच्यानंतर आहे ऑपरेशन अमृत, नंतर मुलांची पहिली सैनिक शाळा, गोल्डी ब्रार दहशतवादी घोषित, अणुप्रकल्पांच्या माहितीचे देवाणघेवाण, नवीन डिझाईन आणि चाचणी सुविधा, INS Manjula, Tehreek हुरियतवर बंदी आणि चर्चेतील जे लष्कर सराव आहेत ते सुद्धा तुम्हाला वाचायचे आहेत. हार्डली 7 पेजेस आहेत, व्यवस्थित वाचून घ्या. सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधून संरक्षण घडामोडी. ठीक आहे. त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्या आता फेब्रुवारी 2024चा, त्याच्यामध्ये संरक्षण आणि अंतरिक्ष जो चॅप्टर आहे त्यामधून हे पॉईंट्स वाचून काढायचे आहेत. एक म्हणजे अरबी समुद्रात अपहरण झालेल्या जहाजाला भारतीय नौदलाची मदत, मॅग्नेटार्स आणि संबंधित ॲस्ट्रोसॅटचा शोध, INS Imphal नौदलात दाखल, जपानच्या स्लिम चंद्र अभियान, नीना सिंग केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला प्रमुख, अयुथया सराव, भारत आणि थायलंडमधील पहिला नौदल सराव, अभ्र क्षेपणास्त्र प्रणाली INS विक्रांतवर तैनात, एक्सरे पोलरोमीटर उपग्रहाचे प्रक्षेपण, आदित्य L1 हे L1 बिंदूजवळ पोहोचले. तर हे फेब्रुवारी 2024च्या मासिकातून संरक्षण आणि अंतरिक्ष घडामोडीमधून हे पॉईंट सगळ्यांनी वाचून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर GK टुडेच्या ज्या PDF आपल्या मराठीमध्ये उपलब्ध आहेत जानेवारी 2024 ते जून 2024च्या, ह्याच्यामधून दररोज तुम्ही 25 ते 30 प्रश्न न चुकता वाचा आणि I hope सर्वांचे प्रश्न झाले असतील तर त्याची उजळणी करा. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी नक्कीच PDF घेऊ शकता.
तर अशा प्रकारचे टार्गेट आहे. तर उद्याच व्हिडिओ येण्याआधी सगळे पॉईंट्स तुमचे वाचून घ्या. जो तुम्ही 1 ते 1.5 तास आत्ता इन्व्हेस्ट करणार आहे हा तुमचा फार महत्त्वाचा आहे. जर हे तुम्ही टार्गेट नंतर जर करायचा विचार केला तर हा 1 ते 1.5 तास तुमच्यावरती भारी पडू शकतो. त्यामुळे चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. वेळ निघून गेल्यानंतर चॅनलचं इम्पॉर्टन्स कळून काही उपयोग होणार नाही. आत्तापासून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे डेलीचे डेली व्हिडिओ जे अपलोड होत आहेत हे तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. नक्कीच व्हिडिओ लाईक करत चला, शेअर करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.